तर maratha आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व जरांगे पाटलासारखा फाटक्या घरातील मॅनेज न होणारा योद्धा या ठिकाणी करत आहे. तर obc आरक्षण बचाव आंदोलनाचं नेतृत्व भुजबळांसारखा मातब्बर नेता जवळपास या ठिकाणी सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षापासून राजकारणामध्ये असलेला नेता करत आहे. दोन आंदोलनातील फरक, maratha समाजाला आरक्षण मिळावं म्हणून एक आंदोलन आहे आणि maratha सम म्हणजे obc आरक्षण वाचावं म्हणून दुसरं आरक्षण आंदोलन आहे. असे दोन आंदोलन या ठिकाणी आहेत. आता ह्या आंदोलनामध्ये नेमक्या दोन्ही बाजूच्या भूमिका कशा आहेत आपण समजून घेण्याचा प्रयत्न करू. maratha समाज हा आरक्षणापासून वंचित आहे आणि खरोखरच म्हणजे तो ऊसतोडीला जातोय, तो भूमिहीन होत आलेला आहे किंवा अनेक अनेक समस्या या ठिकाणी आहेत. आणि मूळतः आरक्षण कशासाठी आहे याच्यावरून गोंधळ या ठिकाणी काही लोकांनी माजवून दिलेला आहे, गोंधळ घालून दिलेला आहे. तर maratha आरक्षणाच्या आंदोलनाचं नेतृत्व जरांगे पाटलासारखा फाटक्या घरातील मॅनेज न होणारा योद्धा या ठिकाणी करत आहे. तर obc आरक्षण बचाव आंदोलनाचं नेतृत्व भुजबळांसारखा मातब्बर नेता जवळपास या ठिकाणी सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षापासून राजकारणामध्ये असलेला नेता करत आहे. maratha समाजाला आरक्षण मिळावं यासाठी प्रयत्न आहेत. आरक्षण कशासाठी हवंय? आरक्षण नोकऱ्यासाठी हवंय, आरक्षण शिक्षणासाठी. आता नोकऱ्या भविष्यात किती राहतील माहीत नाही, परंतु शिक्षणासाठी आरक्षण ही अत्यंत महत्त्वाची गरज त्या ठिकाणी आहे. आता अनेक ठिकाणी मेडिकलचे, इंजिनिअरिंगचे किंवा इतर प्रवेश होताना दिसत आहेत. तिथं काही जातींना शून्य फीस आहे आणि तिथं maratha समाजाला लाख रुपये, दोन लाख रुपये भरावं लागत आहे. मग आता जो दुसऱ्याची तर आऊत हाणतोय, दुसऱ्याची तर बांधकामाला इटा देतोय, त्यांना आपले मुलं कशी शिकवायचे? हा एक मोठा प्रश्न आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी घटनात्मक आधार घेत जरांगे पाटलांनी पन्नास टक्केच्या आतील आरक्षण जे सर्वोच्च न्यायालय सांगते ही मागणी त्यांनी लावून धरलेली आहे. आणि jarange patil मॅनेज होत नाहीत, त्यांच्या चर्चा ह्या पारदर्शक आहेत, मीडियासमोर आहेत. ते मंत्र्याशी बोलू, कोणाशीही बोलू, ते लाईव्ह बोलतात आणि यामुळं समाजानं प्रचंड असं पाठबळ जरांगे पाटलांना दिले आहे. काय जरांगे पाटलाकडं? जरांगे पाटलाकडं स्वतःच्या नावानं मोटरसायकल सुद्धा नाही, चारचाकी तर लांबच राहिली. जरांगे पाटलाचं घर पाहाल तर सिमेंटच्या पत्र्याचं घर त्या ठिकाणी आहे आणि तिथं लोक गेले तर तिथं बसायला सुद्धा काहीच नाही, अशा प्रकारची अवस्था आहे, खाली बसावं लागतं, म्हणजे अशी अवस्था आहे. तर दुसऱ्या बाजूला या आंदोलनाचं नेतृत्व करणारे भुजबळ साहेब हे जवळपास सत्तावन्न अठ्ठावन्न वर्षापासनं सार्वजनिक जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाची पदं भूषवलेली आहे. मुंबईचे नगरसेवक, मुंबई महापालिका जगातली सगळ्यात श्रीमंत महापालिका, त्याचे महापौर, आंतरराष्ट्रीय महापौर परिषदेचे अध्यक्ष, इतकंच नाही तर वेगवेगळ्या खात्याचे मंत्री, दोन वेळा उपमुख्यमंत्री, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, गृहमंत्री असेल, अन्न आणि नागरिक पुरवठा मंत्री असेल, अशा कित्येक मंत्रिपदाचा त्यांचा कारभार. जरांगे पाटलाची संपत्ती पाहिली तर त्यांनी त्यांच्या चार एकरमधली दोन एकर जमीन ऑलरेडी विकून टाकलेली आहे आंदोलनापायी अगोदरच, आणि आता त्यांना दोन एकर जमीन आहे आणि बाकी तर दुसरं काहीच नाही. तर भुजबळ साहेबांची संपत्ती काही हजार कोटींच्या घरामध्ये आहे. भुजबळ साहेबांचा मातब्बर नेता दोन दोन वर्ष जेलमध्ये जाऊन आलेला आहे. कशासाठी आला हे सर्वश्रुत आहे, आपल्याला त्या विषयावर जायचं नाही. आणि भुजबळ साहेबांचं नुसतं नॉलेज, भुजबळ नॉलेज सिटी जर पाहायची म्हटलं तर त्याला किमान दोन ते तीन दिवस लागतात पाहायला. अशा प्रकारचं प्रचंड मोठं साम्राज्य असलेला माणूस आणि असा हा मोठा अवाढव्य नेता, आणि तो टिमक्या मर मिरवतात ते की मी मंडल आयोगासाठी राजीनामा दिला, मी असं केलं, मी तसं केलं, मी सगळ्या ओबीसीचा नेता आहे. साहेब, आपण महान नेते आहात, मोठे नेते आहात, आमची तर इच्छा आहे आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व्हावं. नव्हे, याहीपेक्षा आमच्या सदिच्छा आहेत आपण या ठिकाणी भारताचे पंतप्रधान व्हावेत. कारण ओबीसीची लोकसंख्या फार मोठी आहे. आपल्या हिशोबानुसार आपणच सांगता की आम्ही पासष्ट टक्के आहोत, हां, आणि मुस्लिम आपल्यासोबत आहेत पंच्याऐंशी झाले, अजून दलित आदिवासी आहेत, म्हणजे साहेब आपल्यासोबत सगळेच आहेत. त्यामुळे आपण जरूर मोठे व्हा, परंतु गोरगरिबाला जो न्याय मिळतोय त्याच्यावर आपण का बोलत नाही? आणि आता भुजबळ हे एकेरीवर उतरले. तुम्ही आपण म्हणाल की jarange patil सुद्धा त्यांना एकेरीवर टीका करतात. jarange पाटलांनी गेल्या दोन वर्षामध्ये काही ठराविक नेत्यावरच टीका केल्या, बाकीच्यांना ते बोलले नाही. परंतु भुजबळांसारख्या नेत्यांना किंवा आणखी काही पाठीमागं लोक आहेत, यांनी काय केलं, यांनी काही ठराविक सांड maratha समाजावर बोलण्यासाठी सोडलेले आहेत आणि त्या अत्यंत खालच्या भाषेत अगदी मराठ्यांच्या आया बहिणीवर बोलत आहे. मग आता यांना मारलं तर चुकीचं कसं मानणार हो? आपण त्या मारण्याचं समर्थन करत नाही, परंतु तुम्ही डायरेक्ट शिव्या घालता समाजाला, तुम्ही आई बहिणीवर येता, तुम्ही लग्न करायची भाषा येता करता, तुम्ही अग अक्षरशः तो हाकेसारखा माणूस शिव्या देतोय, शिव्या दिलेल्या आहेत त्यांना, आणि तुम्ही यांना नेता समजता. बरं, हे आंदोलन कुठं करते? भुजबळ आंदोलन येवल्यात करत नाही, भुजबळ आंदोलन नाशिकमध्ये करत नाही, भुजबळ आंदोलन बीडमध्ये येऊन करतोय. का? हाके आंदोलन त्या सांगोल्यात करत नाही, सोलापूरच्या जोजापूरला किंवा सोलापूरमध्ये करत नाही, तर तो आंदोलन कुठं करतोय? पुन्हा आंतरवाली, पुन्हा वडीगोद्री, आणि सभा कुठं घेतो सगळ्यात जास्त? बीड जिल्ह्यामध्ये.
म्हणजे हे नेमकं काय आहे, कशाचं द्योतक आहे? जो समाज सत्तर वर्षापासून आरक्षण घेतो आहे आणि मोठ्या प्रमाणावर बऱ्याचशा प्रगती केली आहेत, या चार पाच जातींनी मोठ्या प्रमाणावर प्रगती केलेली आहे, त्यांच्या प्रगतीला शुभेच्छा सदिच्छा आहे. परंतु आता इथं कोणाला जर करायची प्रगती करायची असेल तर तुमच्या पोटात दुखण्याचं कारण काय आहे? एक सामान्य माणूस जर या आंदोलनाचं नेतृत्व करत असेल आणि सरकार त्या ठिकाणी आंदोलनाला प्रतिसाद म्हणून दोन सप्टेंबरला सरकारनं जी आर काढला, काय आहे हो त्या जी आरमध्ये? maratha समाजाला आरक्षण दिलंय का? तर कुणबी नोंदी असलेल्या लोकांना आरक्षण दिले. मग यांची पोटदुखी काय आहे? भुजबळासारखा जात्यंध माणूस जर सात सात maratha समाजाच्या या जी आरच्या विरोधामध्ये, म्हणजे या कुणबी समाजाच्या जी आरच्या विरोधामध्ये सात याचिका दाखल करतो, म्हणजे किती गंभीर गोष्ट आहे. आणि वरून सांगतोय आम्हाला मारलं जातोय, ओबीसीला जा घरं जाळली जात. कोणी ओबीसीची घरं जाळली? आमदारांची घरं जाळली. अहो कोणी जाळली याचा जर तुम्हाला अभ्यास घ्यायचा असेल तर तुम्ही गृह खात्याचे मंत्री होतात, आताही तुम्ही मंत्री आहात, विचारा ना तुम्ही तिथं गृह खात्याला की ते कोणी जाळले, आणा ना समोर ते सगळं रिपोर्ट. हां, तुम्ही तुम्ही विनाकारण कशाला द्वेष पसरायला लागले? यांनी बीड जाळलं, बीड जर कोणी जाळलं हे तुम्हाला जर माहिती घ्यायची असेल तर वाल्मिक कराडचा मित्र बाळा बांगर, एकेकाळी असलेला सहकारी, त्याच्याकडून ऐका बीड कोणी जाळलंय ते सांगतात तुम्हाला. म्हणजे बीड जाळलंय कुणी हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा भाग आहे आणि तुम्ही काही आरोप करायला लागले तुम्ही. हा, भुजबळ होते कोण तुम्ही? भुजबळ साहेब, आपण काही तारतम्य बाळगलं पाहिजेत. आपण पातळी सोडत असाल तर सगळ्यांना सोडता येतं. तुम्ही जर कमरेचं सोडलं तर दुसऱ्याला कमरेचं सोडून डोक्यालाही बांधता येतं. म्हणून आपण अशा पद्धतीने, आणि आपण आता आपण एवढे आहोत, आपण असं करू. साहेब, ही ही भाषा कोणाची? तुमचे नेते कोण होते? सगळे मराठाच नेते आहेत ना, तरी तुम्ही सगळ्यांना घोडे लावता. आणि तुम्ही लावा, तो राजकीय पार्ट बाजूला राहू द्या, परंतु ह्या आरक्षणाच्या आड काय येतात? तुम्ही का झारीचे शुक्राचार्य बांधता? तुम्ही न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीचं तुम्हाला काय ऑब्जेक्शन आहे? ती काय करते हो? संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून नोंदी शोधल्या गेल्या. न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती स्थापन झाली आणि भुजबळांच्या छातीत कळ आली होती. आणखी एक मुद्दा सांगतो, ज्या वेळेस पहिला अहवाल शिंदे समितीने स्थापन केला, साडे अकरा हजार नोंदी होत्या. साडे अकरा हजार नोंदीवरून आकाश पाकत पातळ एक करणारे भुजबळ आहेत. एवढंच नाही, ती त्या समितीचं काम संपलं, आता ती ती बंद करावी असं कोण म्हणते? भुजबळ. भुजबळ कोण मुख्यमंत्रीत का हे सांगणारे? कोण होता कोण तुम्ही? आणि ते सांगतात की आम्हाला विचारून जी आर काढला नाही. आता तुम्ही होता ना, तुम्हाला दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हैदराबाद गॅजेटचा जी आर काढतोय असं तुम्हाला सांगितलेलं आहे, आणि तुमच्यासोबत त्या ठिकाणी तुमचा पुतण्या देखील होता, आणि तुम्ही बाहेर सांगता की ते कॅबिनेट समोर आलं नाही. अहो सरकार, आणि ते सांगतात की त्याच्यावर आक्षेप मागवले नाही. अहो जी आर काढायला आक्षेप मा मागतात का? आपण मंत्री राहिलात, आपण पन्नास पंचावन्न वर्ष सार्वजनिक जीवनात राहिलात, जी आर काढायला हरकती सूचना मागवल्या जात नाहीत.
जी आर काढण्याची प्रोसिजर मग आपल्याला माहीत नसावी किंवा आपण येड्याचं सोंग घेत आहात का काय असं म्हणायला भरपूर वाव साहेब. म्हणजे भुजबळ साहेब, आपण कधीही ओबीसीच्या व्यासपीठावर चढलेलं नाही, कधीही आपण मुस्लिमाबद्दल चांगलं बोललेलं नाही त्या अगोदर. इतकंच नाही तर दलितांच्या विरोधात सुद्धा आपण या ठिकाणी जो मोर्चा झाला, दलित बांधवांचा मोर्चा झाला, त्या बांधवाला सुद्धा आपण त्या ठिकाणी गोमूत्राला धुवून काढल्या, म्हणजे अशा प्रकारचं तर काम आपण केलेलं आहे. मग असं असताना सुद्धा तुम्ही हा अट्टाहास कशासाठी करताय? बरं, हेच भुजबळ साहेब आहे तो काय तेच म्हणतात की नाभिक समाजानं maratha समाजाचे केस भादरू नयेत. बरं, इतके बोलत इतक्यावर थांबतील तर भुजबळ साहेब कसे? ते म्हणतात त्यांना आपापसात भादरू द्या. म्हणजे भुजबळाची कोणती भाषा आहे? आणि खुशाल maratha आमदार आहे तोंडाला कुलूप लावून गप्प बसले आहेत, maratha मंत्री सुद्धा तोंडाला कुलूप लावून गप्प बसले आहेत. का तुम्ही बोलू शकत नाहीत समाजाबद्दल? आणि maratha समाजानं तर किती दिवस लोकांच्या शिवाय ऐकायच्या, कशासाठी ऐकून घ्यायच्या यांच्या? म्हणजे साध्या साध्या गोष्टीत हो. जर संविधानिक पदावर बसताना तुम्ही राज्यघटनेची शपथ घेतलेली आहे की मी कुणाविषयी ममत्व भाव किंवा कुणाविषयी आकस बाळगणार नाही, आणि तुम्ही धडधडीत maratha समाजाविरोधात आकस बाळगताय आणि वरून टिमकी काय मिळवताय? मी तीन लाख लोकांची सभा घेतली. कुठं घेतली? दिल्लीला घेतली. अहो साहेब, जरांगे पाटलांनी अशा दोनशे सभा घेतल्या तीन लाखापेक्षा जास्त लोकांच्या. किती? दोनशे. आणि त्यांनी दोन सभा ह्या करोडो लोकांच्या घेतलेल्या आहेत. दोन सभा कोणत्या? आंतरवाली सराटीची महासभा आणि नारायणगडावरचा पहिला दसरा मेळावा. आता पुढं तर सुरू आहे. आणि मुंबईत किती किती लाख आंदोलक आले याची आकडेवारी आपण घ्या शासनाकडून. आणि वरून काय सांगतात, आंतरवालीमध्ये पोलिसांवर दगडफेक करण्यात आली आणि त्या घडा घरावर दगडाचा ढीग होता. अरे काय बोलायले तुम्ही? म्हणजे ढीग होता तर मग पोलिसांनी ते बघावं ना, ज्याच्यावर जिथे ज्याच्या घरावर ते ढीग होता त्याला उचलून न्यावं, ज्याने फेकले त्याला उचलून न्यावं. पण आपण असे बोलता बोलून राहिले की maratha maratha समाजानं सगळं पापच केलं. बरं, इतरांच्या आरक्षणालाही विरोध करत नाही. ई डब्ल्यू एस आरक्षणाची मागणी कोणाची होती का? कुणी मोर्चे काढलेत का ई डब्ल्यू एस मिळावं म्हणून? मग आता ई डब्ल्यू एस तर त्या ठिकाणी घटना दुरुस्ती करून देण्यात आलं, तिथं कोणाचं तोंड उघडलं नाही. बाकीच्यांना आरक्षण दिलं गेलं. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टला फक्त आणि फक्त एकशे ऐंशी जातीला आरक्षण होतं. भुजबळांची जातही त्यात नव्हती, नंतर ॲड करण्यात आलेली. मग असं असताना एकशे ऐंशीच्या साडेचारशे जाती कशा झाल्या हो?
आणि एकशे ऐंशीच्या साडेचारशे झाल्या तर मग एक जात वाढली तर बिघडायला काय? बरं, तुमच्या हिशोबानुसार तुम्ही सांगतात की हे आठ ते नऊ टक्के बरोबर आहे. मग आता maratha समाजाच्या कुणबी नोंदी सोबत सापडलेले, तुम्हीच म्हणतात की obc आरक्षण संपले, म्हणजे बऱ्यापैकी प्रमाणपत्र मराठ्यांना मिळाले असं गृहीत धरू आपण. मग आता राहिल्या लोकांना द्यायला तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे भुजबळ साहेब? म्हणजे साध्या साध्या गोष्टीसाठी तुम्ही एक अखंड तांडव निर्माण केलेला आहे. यांनी यांची घरं जाळली. अहो, कोणाची घरं जाळली? कोणी जाळली? ज्यांची जाळाली ते जर यांची घरं maratha आंदोलकांनी जाळली असती तर प्रकाशदादा सोळंके यांनी maratha आरक्षणाला पाठिंबा दिला असता का? त्यांनी किमान आतापर्यंत पन्नास चक्र आंतरवालीला मारल्या त्या दादांनी पाठिंबा देण्यासाठी. इतकंच नाही, तुम्ही म्हणता संदीप क्षीरसागरचं घर जाळलं. संदीप क्षीरसागर साहेबांनी सुद्धा त्या ठिकाणी पन्नास ते शंभर वेळा आंतरवालीला भेट दिली. मग ते का भेट देतील हो? आणि आणखी एक त्यांचे प्रतिस्पर्धी त्यांचेच भाऊ योगेश क्षीरसागर ते सुद्धा आंतरवालीत येतात. मग आता नेमका आपलाच प्रॉब्लेम काय हा हे कळायला मार्ग नाही साहेब. आणि भुजबळांना सामाजिक आरक्षण यासाठी लागलंय की त्यांनी पहिल्यापासून जातीचा आधार घेतला. त्यांनी मंडल आयोगासाठी राजीनामा दिला नाही, त्यांनी त्यांना विरोधी पक्ष नेतेपद भेटलं नाही म्हणून राजीनामा दिला आणि म्हणून शिवसेना सोडली. त्यांनी शरद पवारांना का सोडलं तर परत पुढं काहीतरी मिळणार होतं म्हणून शरद पवारांना सोडलं. म्हणजे भुजबळ ना बाळासाहेबांचे कधी झाले, भुजबळ ना कधी शरद पवारांचे झाले, भुजबळ अजित पवारांना तर मोजतच नाही. आणि मग भुजबळ हे obc चे तरी कसे होतील? कधीच, म्हणजे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि लोकांची माती भडकवतात. आता एक आत्महत्या झाली कुठं? लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यात तालुक्यातील वांगदरी एक येथे कराड नावाच्या एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि त्यांचं म्हणणं होतं की आरक्षण गेलं आणि आता शिक्षणात आणि नोकरीमध्ये त्या ठिकाणी मुलांना फायदे मिळणार. आता मला सांगा, ही कराड यांच्या आत्महत्ये ही अत्यंत आपली त्यांच्या कुटुंबाप्रती आपल्याही संवेदना आहेत, कारण कुटुंब उघड्यावर पडल्यानंतर काय होतंय याची जाणीव ज्याचं ज्याला दुःख आहे त्याला होते, ते ते आपण समजू पण शकणार नाहीत. कारण त्या मुलाचे वडील गेलेले आहेत, एका भगिनीचे पती गेलेले आहेत आणि ते कुटुंब वाऱ्यावर. आपण त्यावर बोलणार नाही, परंतु भुजबळाच्या राजकारणावर बोलायचं आपल्याला. भुजबळांनी सगळे कार्यक्रम रद्द करून तिथं भेट दिली, एका स्पेशल विमानानं ते लातूरला आले आणि भेट दिली. चांगलं. आता मला सांगा, त्या वंजारी बांध वंजारी समाजातील बांधवाला आरक्षण कोणतं आहे? एन टी डीचं आहे. obc चं आरक्षण गेलं का तिथं? मराठ्याला आरक्षण मिळालं म्हणून त्यांना काही नुकसान होणार आहे का? अजिबात नाही. obc चा माणूस नोकरीला लागणार आहे, तिथं वंजारी माणूस अप्लिकेशनसुद्धा करू शकतो का? अजिबात करू शकत नाही. म्हणजे नोकऱ्यातलं गेलं नाही, शिक्षणात. यांना राज यांना कोणतं आरक्षण लागतंय? तर यांचा राजकीय आरक्षणाचा डाव. आणि इथं गरीब मराठ्याच्या समोर हा विषयच नाही. आता काही काही तर प्रसारमाध्यमांनी सुरू केलं की maratha समाज आता ओबीसीच्या राजकीय पदावर येणार. अरे मराठ्याला आरक्षणच नाही ते. ते आरक्षण कुणब्यांना आहे, ज्यांच्या नोंदीत सापडते त्यांना आहे, मराठ्यांना नाही ते. मराठ्यांना दहा टक्के एस सी बी सी आहे आणि त्यामुळे ई डब्ल्यू सुद्धा maratha समाजाच गेलं, त्याचाही कार्यक्रम लागला. म्हणजे अशी अवस्था असताना फक्त आणि फक्त तुमच्या राजकीय करिअरपायी दोन समाजामध्ये आपण जर सामाजिक तेढ निर्माण निर्माण करण्याचा प्रयत्न जर आपल्या हातून होत असेल, आपण त्याला जर खतपाणी घालत असाल, तर ही पुरोगामी महाराष्ट्राला शोभणारी बाब निश्चितच नाही.